महत्त्वाची बातमी आहे, आजही राज्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज अतिमुसळधार पाऊस हजेरी लावणार असून या भागातील नागरिकांनी विनाकारण कामाशिवाय घराबाहेर पडणं टाळावं किंवा घराबाहेर पडताना योग्य ती खबरदारी घ्यावी. आज राज्यातील 9 जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. हवामान विभागानं काही ठिकाणी रेड अलर्ट तर काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. रायगड आणि सातारा या जिल्ह्यात आजही अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलाय. साताऱ्यात घाटमाथ्यावर अतिमुसळधार तर इतर भागात मुसळधार ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पुण्यात आजही पावसाचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून घाटमाथ्यावर अतिमुसळधार तर इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पुण्याशिवाय पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्येही आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे तुम्ही पाहू शकता लोणावळ्यामध्ये देखील ढगफुटी सदृश्य पावसानं हाहाकार माजवलेला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यातही आज पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सातही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईतील काही भागात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुढील 4 दिवस या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. आज मुंबईत कमाल 30 डिग्री सेल्सिअस तर किमान 21 डिग्री सेल्सिअस तापमानाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागात देखील पावसाची काय परिस्थिती आहे, पाऊस झाला की नाही हे देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.